मराठी भाषा संवर्धन समिती, पुणे महानगरपालिका आणि संवाद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी साहित्य संमेलनाचं वीस ते बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत पुण्यात बालगंधर्व रंगमंदिर येथे आयोजन करण्यात आले आहे. पालिका आयुक्त राजेंद्र भोसले, यशदाचे अतिरिक्त महासंचालक Shekhar Gaikwad आणि संवाद पुणेचे अध्यक्ष सुनील महाजन यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली. महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये कार्यरत असलेले वरिष्ठ अधिकारी विविध परिसंवाद, चर्चासत्रे, कवी संमेलनातून व्यक्त होणार असून आजी माजी अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या पुस्तकांचे चित्र, छायाचित्रांचे प्रदर्शन, नव्या पुस्तकांचे प्रकाशन, कथाकथन असे विविध कार्यक्रम संमेलनादरम्यान आयोजित करण्यात आले आहेत. यशदाचे अतिरिक्त महासंचालक Shekhar Gaikwad यांची संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून पुणे महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले स्वागताध्यक्ष आहेत. संवाद पुणेचे अध्यक्ष सुनील महाजन संमेलनाचे निमंत्रक आहेत. तीन दिवसीय संमेलनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बालगंधर्व कलादालनात तर संमेलनाचा उद्घाटन समारंभ बालगंधर्व रंगमंदिरात एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. संमेलन सर्वांसाठी खुले ठेवण्यात आले आहे. विशेष म्हणजे एकाच ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने वरिष्ठ व सनदी अधिकारी यांना ऐकण्याची व भेटण्याची नामी संधी अधिकारी, कर्मचारी, नागरिक आणि पुण्यात स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. पुणे महापालिकेकडून या साहित्य संमेलनाची पूर्वतयारी सुरू करण्यात आली असून त्या अनुषंगाने कामकाजाच्या सूचना संबंधित विभागास देण्यात आल्या आहेत. तसेच या संमेलनासाठी मराठी भाषा संवर्धन समिती अंतर्गत संमेलन समन्वय समिती तयार करण्यात आली असून या समन्वय समितीमध्ये पुणे महापालिका प्रशिक्षण प्रबोधिनीचे उपायुक्त राजीव नंदकर, शिक्षण विभागाच्या उपायुक्त आशा राऊत आणि शिक्षण अधिकारी माध्यमिक आशा उबाळे यांचा समावेश असणार आहे. संमेलनाचा मुख्य उद्घाटन समारंभ एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला असून माजी मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, अविनाश धर्माधिकारी, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, निवृत्त I S अधिकारी विश्वास पाटील, नॅशनल बुक ट्रस्टचे विश्वस्त राजेश पांडे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. उद्घाटन सत्रानंतर अधिकाऱ्यांसाठी साहित्य लेखनातील आव्हाने या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला असून यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष निवृत्त I S अधिकारी भारत सासने, निवृत्त I S अधिकारी विश्वास पाटील, निवृत्त अतिरिक्त जिल्हाधिकारी प्रल्हाद कचरे यांचा सहभाग आहे. दुपारी दोन वाजता इतर राज्यातील प्रशासकीय कार्यसंस्कृती व अनुभव या विषयावर आयोजित परिसंवादात अतिरिक्त महासंचालक महेश भागवत, महापालिका आयुक्त राजेश पाटील, I A S अधिकारी Vishal Solanki, I R T S Sushil Gaikwad, I P S अधिकारी संतोष चाळके यांचा सहभाग असणार आहे. प्रशासनातील लक्षवेधी साहित्य निर्मिती या विषयावर आयोजित परिसंवादात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष निवृत्त I S अधिकारी लक्ष्मीकांत देशमुख, निवृत्त सहसंचालक श्रीकांत देशमुख, साहित्य संस्कृती मंडळाच्या सचिव मीनाक्षी पाटील, पुणे महापालिकेचे उपायुक्त राजीव नंदकर यांचा सहभाग असणार आहे. संमेलनाच्या पहिल्या दिवसाचा समारोप बहुभाषिक कवी संमेलनाने होणार आहे. बावीस डिसेंबर रोजी कृत्रिम बुद्धिमत्ता, प्रशासन व साहित्य या विषयावरील परिसंवादात वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर विकास गरड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर ओमप्रकाश यादव, नगर भूमापन उपसंचालक डॉक्टर राजेंद्र गोळे, गटविकास अधिकारी सतीश बुद्धे, भूमापन उपसंचालक कमलाकर हट्टेकर यांचा सहभाग असणार आहे. प्रशासनात बदलत गेलेली भाषा या परिसंवादात यशदाचे अतिरिक्त महासंचालक Shekhar Gaikwad, सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे, उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर, बालभारती किशोर मासिकाचे संपादक किरण केंद्रे यांचा सहभाग असणार आहे. माझे वाचन या सत्रात निवृत्त I S अधिकारी महेश झगडे, निवृत्त I S अधिकारी सुनील पाटील, स्मार्ट प्रकल्पाचे संचालक डॉक्टर हेमंत वसेकर, अतिरिक्त जमाबंदी आयुक्त आनंद भंडारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, उपजिल्हाधिकारी ज्ञानेश्वर खुटवड व्यक्त होणार आहेत. शासनात घडणारे विनोद या विषयावर आयोजित चर्चासत्रात यशदाचे अतिरिक्त महासंचालक Shekhar Gaikwad, महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, निवृत्त I F S अधिकारी रंगनाथ नाईकडे, निवृत्त I S अधिकारी चिंतामणी जोशी, निवृत्त कृषी उपसंचालक नाथा राणे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गोविंद खामकर बोलणार आहेत. चांगला साहित्यिक कार्यक्षम अधिकारी नसतो का या विषयावरती जी एस टी अतिरिक्त आयुक्त वैशाली पतंगे, आयकर उपायुक्त महेश लोंढे, राज्य मराठी विकास संस्थेचे उपसंचालक अंजली ढमाळ, उपायुक्त G S T doctor Ulka Naik Nimbalkar, महापालिका उपायुक्त राजू नंदकर व्यक्त होणार आहेत. या तीन दिवसीय साहित्य संमेलनाचा समारोप अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष लक्ष्मण देशमुख, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आणि साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त भारत सासने, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त माजी सहजिल्हा निबंधक श्रीकांत देशमुख, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त निवृत्त I S अधिकारी विश्वास पाटील, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त तहसीलदार आबा महाजन, सूर्यदत्ता इन्स्टिट्यूटचे चेअरमन डॉक्टर संजय चोरडिया, भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक हनुमंत गायकवाड यांच्या सहभागाने होणार आहे.
हा कन्सेप्ट जो आहे की साहित्य संमेलनाचा हा अतिशय असा उत्कृष्ट आहे. जवळजवळ राज्यामध्ये अठरा ते वीस लाख एवढे अधिकारी कर्मचारी शासनाच्या विविध विभागात महापालिकेत कार्यरत असतात. जसं त्यांना जो अनुभव येतो आणि ते अनुभव काही वेगळे असतात, कारण का जवळजवळ एका अधिकाऱ्याच्या तीस वर्षाच्या सेवेमध्ये किमान तो वीस ठिकाणी तरी कुठं ना कुठं तरी त्याची पोस्टिंग असते. दर दोन तीन वर्षानंतर त्याला वेगवेगळे अनुभव येतात आणि त्या अनुभवाचं कथन हे पुढच्या पिढीला निश्चित होईल या दृष्टिकोनातून ह्या साहित्य संमेलनाचा फायदा सर्वसामान्य जनतेला देखील होईल. पुणे शहरामध्ये जवळजवळ एक लाख पेक्षा अधिक मुलं ही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यासाकरता असतात. जवळजवळ सर्वच विद्यार्थी किंवा जे परीक्षार्थी आहेत ते महाराष्ट्राच्या अतिशय ग्रामीण भागातून ते आलेले असतात. त्यांना देखील ह्या अधिकाऱ्यांचा किंवा त्यांची ज्यावेळेस ते त्यांची निवड होईल त्या निवडीमध्ये शेवटी जे आहे की सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांच्यावर जे काय संस्कार घडणार आहेत ते संस्कार निश्चितच जनतेच्या दृष्टिकोनातून फायदेशीर ठरतील अशी मला अपेक्षा आहे. महापालिकेचं एक कर्तव्य म्हणून या ठिकाणी जे आहे की या संमेलनाकरता मी सगळी मदत तयार मदत द्यायला मी तयार आहे आणि या प्रेसच्या माध्यमातून आपण देखील सर्वांना आवाहन करावं, कारण का हे पहिलं वहिलं अधिकाऱ्यांचं, शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं साहित्य संमेलन आहे.